नमस्कार, Z news live मध्ये आपलं स्वागत आहे.
बेकायदेशीर मुरूम उत्खननाविरोधात भाऊसाहेब काळे यांचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण. अहिल्यानगर, 11 सप्टेंबर. राहुरी तालुक्यातील उमरेगावचे रहिवासी भाऊसाहेब दशरथ काळे यांनी चेडगाव चिंचोरा गाव परिसरात सुरू असलेल्या बेकायदेशीर मुरूम उत्खनन व वाहतुकीविरोधात जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. यापूर्वी त्यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व राहुरी पोलीस ठाण्यात तक्रारी केल्या होत्या. मात्र अद्याप पोलिसांकडून तसेच संबंधित तलाठी कार्यालयाकडूनही कोणतीही कारवाई न झाल्याचा आरोप त्यांनी केला. काळे यांनी निवेदनात नमूद केले आहे की काही वाहनांना क्रमांक नसतानाही सर्रास वाहतूक सुरू आहे, तरीही पोलिसांना व महसूल प्रशासनाने कोणतीही दखल घेतलेली नाही. निवेदनात नमूद केले आहे की बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्यांमध्ये सुनील आप्पासाहेब दुसिंग, प्रवीण भास्कर शिरसाट, बबलू उर्फ आकाश राजेंद्र ढोकणे व दीपक गोरक्षनाथ ढोकणे या व्यक्तींचा समावेश असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी भाऊसाहेब काळे म्हणाले की मी अनेक वेळा पोलीस ठाणे व महसूल विभागाकडे तक्रार केली, मात्र पोलिसांप्रमाणेच तलाठीसुद्धा कारवाई करण्यास टाळाटाळ करत आहेत. प्रशासनाने तात्काळ पावले उचलली नाहीत तर मी आमरण उपोषण सुरूच ठेवणार आहे. जोपर्यंत अधिकारी दखल घेत नाहीत तोपर्यंत आंदोलन थांबवणार नाही.
भाऊसाहेब दशरथ काळे, राहणार उमरे, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर. मी कालपासून उपोषणाला बसलो आहे शस्त्र परवाना रद्द होण्याबाबत आणि पोलीस खातं कुठलीही त्या लवकर कारवाई करीत नाही, त्याच्यामुळे उपोषणाला बसलो मी. आता उपोषण म्हणजे सोडणार नाही उपोषण काही झालं तरी.